आत्ता जर तुम्ही फॅ ॲग्रिकल्चर फील्डमध्ये बघायला सुरुवात केली तर आत्ता तिकडे दहाच तास लाईट आहे, आठच तास लाईट आहे, उरलेल्या तासात लाईटच नाही आहे.
हो. हं.
म्हणजे रात्री बाराला लाईट येते, शेतकरी पळत जातो, अरे माझी मोटर चालू करायची आहे, पळत जाऊन मोटर चालू करतो.
हो.
हेच जर अर्बन ज्या ठिकाणी, अर्बन आणि रुरल, अर्बनमध्ये जर जास्तीत जास्त तुम्ही सोलार डिपेंडंट झाला किंवा तुमचे हाऊसेस म्हणा किंवा कमर्शियल प्रॉपर्टीज म्हणा किंवा इंडस्ट्रियल प्रॉपर्टीज म्हणा, तर जी काही एनर्जी अर्बनला लागते ती सोलारमधून जास्त जनरेट होईल. जी कोल फायर्ड जे गव्हर्नमेंट जनरेट करते ती जास्तीत जास्त एनर्जी रुरल सेक्शनला देता येईल आणि तिकडे आपला अजून एक खर्च वाढेल. याच्यात अजून एक ॲड ऑन असतं की ॲज अ कंट्री ज्यावेळेस तुम्ही जास्तीत जास्त सोलार बसवता त्यावेळेस तुम्हाला Carban Credits भेटतात त्याचे. तर ते Carban Credits as a country म्हणून फार युटिलायझेबल आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल, माझ्या इंडियानी यावर्षी एवढं कार्बन इमिशन केलं, त्याच्या अगेन्स्ट प्रत्येक वर्ल्ड वाईड प्रत्येक कार्बन क्रेडिट्सचा आकडा ठरलेला आहे की एवढं का याच्यापेक्षा जास्त कार्बन एमिशन तुम्हाला प्रत्येक कंट्रीला लिमिटेशन आहे. तर ज्यावेळेस आपण जास्तीत जास्त रिन्युएबलवर फोकस करतोय त्यावेळेस हे Carban Credits आपल्याला युटिलायझेबल होतात. वर्ल्डच्या रँकिंगमध्ये भारत.